बाय बाय.
काय होईल?
बाय.
आपका स्वागत है और एक न्यू टेक्निकल ब्लॉग. त्यात काही आता मी शाळेत चालले आणि आता शाळेतून घरी आल्यावर भेटू. तर गाईज, आता माझा फ्रेश वगैरे होऊन झालं आहे, आता खाऊन पण झालं. आता आमची देवयानी दीदी येणार आहे, तिला आज केळवण आहे. तर आता मी सामान आणायला चालले. आता पुढे काय होतं बघत राहा ब्लॉग. आता भेटूया सामान आणायला गेल्यावर खाली. तर गाईज, आता माझी मम्मी आहे ना, ती चुकून घरात घालणारी चप्पल घालून आले. आता ती परत चालल्यावर आपली ती बाहेर घालतो ती वाली चप्पल आल्याला. जाते खाली आले. आता मी आईकडे चालले, चालतोच आहे म्हणजे. आता आता तिथून घरी आल्यावर भेटूया. गाईज, आता मी दुकानात आले बघा, आमची शॉपिंग चालले. आता मम्मी आणि आई शॉपिंग करून आलेत बा, मागे चालते दोघे. आता घरी भेटूया. गाईज, दुपारी घरी आल्यावर मला व्लॉग काढायला टाईमच नाही भेटला. आराम केला, अभ्यास करत बसलेलो दुपारी, then थोडासा आराम केला. आता तर आता डायरेक्ट आता घरी चाललो आहे मी आईकडे. तर देवयानी दीदी आल्यावर भेटूया. तर गाईज, आता देवयानी दीदी आले.
तर आमचा Bhavik vlog बनवतोय, त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा त्याच्या युट्यूब चॅनलला. खूप मस्त ब्लॉग बनवतो.
तुझा युट्यूब चॅनल आहे का?
हो.
हिजा पण करा.
हो, thank you.
आता केळवणीच्या टायमावर
दाखव केळवणाची हे डेकोरेशन दाखव.
हा, मक्की आई.
पोरांचं काय केलं?
ठीक आहे, ते हिचं जेवण आहे ना आपल्या दीदीचं केळवणाचं. हे बघ इकडे आता हे हे गावठी कोंबडीचं, हे गावठी कोंबडीचं चिकन, म्हणजे ते गावठी कोंबडी आहे ही बनते ही बघ इकडे अशी आता.
आईकडे कर.
आणि इकडे आहे ना, इकडे हा जिरा राईस बनतोय. आताच त्याला फोडणीला टाकलाय आणि तो आता बनेल, म्हणजे आताशीच टाकलाय त्याला फोडणीला. अजून बाकी पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि भाकरी आणि एक व्हेज भाजी बनवलेली आहे.
कुठली?
व्हेज भाजी म्हणजे मिक्स भाजी बनवलेली आहे. ह्या पुऱ्या बनल्यात आणि इथे भाकरी बनलेल्या आहेत. अजून इकडे व्हेज भाजी बनलेली आहे.
आता दीदी निघाले आता. दीदी.
म्हणजे मला नाही माहिती ना मी.
मला विचारला बोला सीमा तुझं आहे का?
Bye bye.
Bye बाय.
काय होईल? असं काय म्हणलं ते?
गाईज, आता मी आलो केळवणावरून. आता आपला व्लॉग इथंच एंड करूया. सगळ्यांना गुड नाईट. आता आपल्या व्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.